सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शकुंतला ही पिंकीकडे येते आणि पिंकीला म्हणते की मॅडम, तुम्हाला इथे काही त्रास नाही ना आणि सगळं काही व्यवस्थित आहे ना? तर आता पिंकी म्हणते की अहो, जर मला त्रास असता तर मी तुम्हाला ते सांगितलं असतं, पण तशी इथले माणसे ना जरा चांगली आहेत. पिंकी म्हणते की बाकी कोणी नाही, पण ती तुमची नाही का? तर शकुंतला म्हणते की कोण? तेव्हा पिंकी म्हणते की ती नाही का मधू मधू मध्ये मध्ये करणारी. तेव्हा शकुंतला म्हणते की हो, काय झालं तिचं? तर पिंकी म्हणते की लय घमंडी बाई आहे ती. तेव्हा शकुंतला म्हणते की अगदी खरं बोललात. शकुंतला म्हणते की अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. तेव्हा पिंकी म्हणते की अहो, ती तर तुमच्या फेवरमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या होला हो करता आणि ती खरंचच घमंडी आहे असे तुम्ही बोलताय. इकडे तिकडे बघा शकुंतला म्हणते की अहो मॅडम, आता तुमच्यापासून काय लपवायचंय? हळूचच पिंकी म्हणते की अहो, काहीही लपू नका, जे खरं असेल ते भडाभडा बोलून टाका. शकुंतला म्हणते की काय आहे ना, हे जे रत्नपारखी आहेत ना, त्यांची एक नात आहे अन्वी म्हणून, तिला त्यांनी माझ्या पोराच्या गळ्यात मारलं हो, त्याच्यासोबत तिचं लगीन करून दिलं त्यांनी. पिंकी म्हणते की काय बोलताय तुम्ही? तर शकुंतला म्हणते की तेव्हापासून या रत्नपारख्यांवर माझा राग आहे. शकुंतला म्हणते की या रत्नपारख्यांना मला चांगलीच अद्दल घडवायची आहे. आणि आता पिंकीला जवळ घेत शकुंतला म्हणते की आणि ही राणी नाही का, ती तर कुणाचीच नाही, स्वतःची सुद्धा नाही आहे. शकुंतला म्हणते की ते तुम्हाला सुद्धा समजलं असेल. तेव्हा पिंकी म्हणते समजलं ना, चांगलं समजलंय. शकुंतला म्हणते की तेव्हा या घरात काय काय चालतंय ना ते समजण्यासाठी फक्त मी या राणीला जवळ केलंय. आणि आता तेवढ्यात पिंकीचे लक्ष कॉफीकडे जाऊन पिंकी म्हणते की अहो, बोलण्याच्या नादात कॉफी तर राहिली, मारा एक जोराचा झुरका. शकुंतला हसतच आता कॉफी पिऊ लागते. आणि आता कॉफी पित असताना पिंकी विचार करते की याचा अर्थ ही शकुंतला देवी मधूची पार्टनर असूच शकत नाही. इकडे आता काकू ही हॉलमध्ये येते आणि काकूचे टेबलकडे लक्ष जाते तर जेवणाची सगळी ताटे तशीच तिथे असतात. राग घेऊन इकडे तिकडे बघत काकू आता जोरजोराने रेश्माला हाका मारते. रेश्मा येताच काकू म्हणते की हे काय रेश्मा, जेवणाचे टेबलवरचे सगळी ताटं तशीच आहेत. काकू म्हणते की कोण आवरणार आणि कधी आवरणार आहे ते, मी आवरू का हे? तेव्हा आता रेश्मा म्हणते की नाही काकू, पण सकाळपासून मी सगळी कामे केली. रेश्मा म्हणते की पिंकीने माझ्याकडून स्वयंपाकसुद्धा करून घेतलाय, तेव्हा आता माझे पाय दुखत आहेत. बोट करत काकू म्हणते की हे बघ, मी तुमच्या लग्नाच्या अगोदर या घरातली ही सगळी कामे कशी करत असेन. बोट करत काकू म्हणते की शिवाय हे सगळी कामे करून मी पिढीसुद्धा सांभाळत होते, तेव्हा तू मला अक्कल शिकू नकोस रेश्मा. रेश्मा म्हणते की काकू, अहो प्रत्येकाची कामं करण्याची कॅपॅसिटी वेगवेगळी असू शकते ना.
तेव्हा आता काकू म्हणते की कॅपॅसिटी काही नाही, हा फक्त आनंद असतो. रेश्मा म्हणते की अहो, फक्त आजच्या दिवस तुम्ही राणी वहिनीला हे काम सांगा ना. काकू म्हणते की तिच्या हातामुळे डॉक्टरांनी तिला आराम करायला सांगितलं आहे रेश्मा. काकू म्हणते की ती जर बरी असली तर सगळी कामे करते आणि सकाळचा नाश्ता सुद्धा आज तिनेच केला होता रेश्मा. ते ऐकून आता रेश्मा म्हणते की काकू, राणी वहिनी सोडून तुम्हाला कोणती सून आवडते हो? तुम्हाला सिंधू आवडत नव्हती, तुम्हाला मी आवडत नाही आणि बरं तर ती कृष्ण लग्न होण्याच्या अगोदरच घर सोडून गेली. तेवढ्यात पिंकी दरवाजात येऊन रेश्माचे ते सगळे बोलणे ऐकते. रेश्मा म्हणते की तुमच्यासाठी फक्त राणी वहिनी आदर्श सून आहे. काकू आता रेश्माकडे रागाने बघत म्हणते की हो, राणी आहेच माझी गुणाची. काकू म्हणते की आणि सध्या तिचं या घरातल्या सोबत काही जरी नातं नसले ना तरी ती घरातल्यांसाठी सगळं काही करते रेश्मा. एवढंच नाही तर ती घरातल्या सगळ्यांची काळजी घेते. पण तुझं काय रेश्मा, तू काय करते? तू तर नातं तोडते. बोट करत आता काकू म्हणते की हे बघ रेश्मा, जोपर्यंत तू या घरची सून होती तोपर्यंत मी तुझे सगळे नखरे सहन केलेत. बोट करत काकू म्हणते की पण आता तू या घरची सून नाहीये, तेव्हा तुला जर या घरात राहायचं असेल तर शिस्तीत राहायचं, असे आता काकूने रेश्माला वॉर्निंग दिलेली असते. काकू म्हणते की कळलं का तुला? आणि वर तोंड करत काकू म्हणते की विनायका, माझ्या रिषभला तू चांगली बायको का नाही दिली? तेव्हा आता काकूचे ते सगळं ऐकून रेश्माला मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाने काकू तेथून निघून जाते. ते सगळं ऐकताच आता दरवाजा आडून त्यांची रेश्माकडे बघत पिंकी विचार करते की रेश्माचं अगदी बरोबर आहे, या काकूला त्या राणीचा जरा जास्तच पुळका आहे. तेव्हा आता जेव्हा आपण राघवला राणीचे कटकारस्थान सांगितले होते तेव्हा राघवने म्हटलेले असते की हे सर्व खरं आहे का? तेव्हा मधूने म्हटलेले असते की काय राघव, मी कशाला खोटं बोलू? तर काकूने सांगितले असते की राघव, हे बघ, आता खरं खोटं करण्याची वेळ नाही. ते सगळं आता पिंकीच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता या काकूला खरंच मधूचा जास्तच पुळका असल्याचे आता पिंकीच्या ध्यानात आलेले असते. तेव्हा आता पिंकी विचार करते की या रुक्मिणी काकू तर मधुराणीच्या पार्टनर नसतील ना, असे विचार करत आता पिंकी मोठे डोळे करून आता काकूकडे बघते. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि रिषभला कॉल करतो. तेव्हा रिषभ म्हणतो की दादा, मी गडचिरोलीला येऊन सगळी माहिती काढली, इथे कृष्णा आणि गोदा मावशी मला कुठेच दिसल्या नाही आणि त्यांचा थांगपत्तासुद्धा इथे भेटत नाहीये. राघव म्हणतो की हे बघ रिषभ, मी तुला जे इन्स्ट्रक्शन दिले होते ना ते तू व्यवस्थित सगळे तंतोतंत फॉलो केले की नाही? रिषभ म्हणतो की हो दादा, तू सांगितल्याप्रमाणे मी सगळं काही केलं. राघव म्हणतो की हे कसं पॉसिबल आहे? तेव्हा राघव म्हणतो की रिषभ, हे बघ, मी तुला एक लोकेशन दिलं होतं, तिथे तू सर्च केलं का? तर आता रिषभ म्हणतो की हो दादा, मी तिथे सुद्धा सगळीकडे शोध घेतला. राघव म्हणतो की अरे, रिषभ, फक्त तेवढंच लोकेशन नाही तर आजूबाजूच्या लोकांना तू विचारपूस केलीस का? तेव्हा आता राघव म्हणतो की ठीक आहे रिषभ, आता इथून पुढे तू जास्त काही करायला जाऊ नकोस, मी जेवढं सांगेल ना तेवढंच कर. राघव म्हणतो की आणि रिषभ, तुला काहीही सस्पेक्टेस आढळलं किंवा कोणता जरी क्लू मिळाला ना तर लगेच मला कॉन्टॅक्ट कर. फोन ठेवताच इकडे राघव विचार करतो की याचा अर्थ गोदामावशी माझ्याशी खोटं बोलली आणि कृष्णा आता कुठे गेली असेल. इकडे आता कॉटवर बसत राघव विचार करतो की कृष्णा जर गडचिरोलीला गेली नसेल तर मग कुठे गेली असेल. आणि राघव पुन्हा खूप विचार करू लागतो. तेव्हा आता राघव विचार करतो की माझा संशय खरा ठरेल का, सिंधू आणि कृष्णा एकच आहे का, असे म्हणत राघव पुन्हा विचार करून तोंडाला हात लावतो. तर आता राघव पुन्हा विचार करतो आणि म्हणतो की नाही नाही, मला एकच गोष्ट कळत नाही, पण ही सिंधू तिच्याच घरात कृष्णा बनून का राहते? राघव म्हणतो की तिला मी कधी सावीबद्दल बोलताना सुद्धा ऐकलं नाही आणि तिने सावीला कुठं ठेवलं असेल. राघव म्हणतो की तिला मी सावीला कधी भेटायला सुद्धा जाताना बघितलं नाही. तेव्हा आता राघव विचार करतो की काहीच कळत नाहीये आणि राघव तुला आता अजून प्रयत्न करायला हवेत असा राघव स्वतःशीच विचार करतो. तेव्हा आता राघव स्वतःशीच बोलतो आणि म्हणतो की सिंधू, मला माहीत आहे की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे आणि तू स्वतःशीच माझ्यापासून कधीच लांब जाणार नाही. तेवढ्यात पिंकी दरवाजात येऊन राघवचे ते बोलणे ऐकते. राघव म्हणतो की नक्कीच काहीतरी घोळ झाला असणार आहे म्हणून तू स्वतःला माझ्यापासून लांब केलं असणार. राघव म्हणतो की पण मी कायम तुझ्या बरोबर असणार आहे आणि आता सुद्धा मी तुझ्या बरोबर आहे आणि मी तुला वचन देतो की सिंधू, मी लवकरात लवकर तुला तुझ्या घरी परत घेऊन येईल. आणि लगेचच इकडे पिंकी सुद्धा खूप खुश होते आणि तिच्या मंगळसूत्राला हात लावत म्हणते की माझा धनी सुद्धा लवकर येऊ दे, I miss you very much, असे म्हणत पिंकी आता आठवणीत गुंगून जाते. इकडे आता ऋतुजा, काकू सगळेजण बसलेले असतात. काकू म्हणते की मला घरातल्यांचा त्रास कमी होता आणि त्यातली त्यात आता ही पिंकी आली मला त्रास द्यायला. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, शकुंतलाजी म्हणत होत्या की पक्षामध्ये त्या पिंकीचा मोठा वट आहे म्हणून. काकू म्हणते की खरं आहे तिचं बोलणं आणि पक्ष श्रेष्ठीसुद्धा पिंकीच्या कामावरती खुश आहे. काकू म्हणते की आणि तिच्या शब्दाला किती मान आहे हे ऋतुजा तू काल बघितलंच असेल आणि काल तिला पक्षाचे सदस्य आणि श्रेष्ठी भेटायला आले होते. काकू म्हणते की त्यांच्यामध्ये जयवंत बिल्डरसुद्धा होते, तू त्यांना बघितलं का? तर ऋतुजा म्हणते हो. काकू म्हणते की हे जयवंत बिल्डर आहे ना, ते कधीच कुणाकडे जात नाहीत. काकू म्हणते की पण ते पिंकीला भेटायला घरी आले. इकडे आता रेश्मा म्हणते की पण मी काय म्हणते, राघव भाऊजींनी जर पिंकीसोबत लग्न केलं तर? तेवढ्यात मधू तिथे येत म्हणते की रेश्मा, असं काही होणार नाही, कळलं का तुला? तेव्हा ऋतुजा आता मधूचे सोंग आणते. ऋतुजा म्हणते की रेश्मा बोलते त्याच्यात काही खोटं नाही, ती अगदी खरं बोलते. आणि चुटकी वाजवत आता ऋतुजा म्हणते की वरून ऑर्डर आली. राघवला आता त्या पिंकीचा बॉडीगार्ड होण्याची आता वेळ आली आणि ऑर्डरही आली.
तेव्हा आता ऋतुजाला आणि मधूला समजावत काकू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आपल्या या रत्नपारख्यांच्या घरी मी असं काहीही होऊ देणार नाही. तेव्हा आता मधू म्हणते की काकू, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि अशा ऐऱ्या गैऱ्या मुलीला तुम्ही तुमची सून कधीच होऊ देणार नाही. विचार करत काकू म्हणते की मी फक्त आता हा प्लान हँडल कसा करायचा ना आणि ही परिस्थिती कशी हाताळायची याचा विचार करते. तेव्हा आता मधू म्हणते की त्यासाठी माझ्याकडे एक प्लान आहे. ते ऐकून आता ऋतुजा हसू लागते आणि म्हणते की राणी, तुझ्याकडे प्लान आणि त्या पिंकीने तुला एवढा चांगला धडा शिकवला तरीसुद्धा तुला तिच्याशी पंगा घ्यायचा आहे का राणी? तेव्हा आता मधू म्हणते की तुमच्या बाबतीत काही वेगळं केलं नाही तिने. तेव्हा आता ऋतुजाचा चेहरा पडतो. मधू म्हणते की रत्नपारख्यांच्या नावाला धक्का लागू नये याची मीही काळजी घेते आणि त्यासाठी मी कुठलीही रिस्क घ्यायला तयार असल्याचे मधू सर्वांना सांगते. ते ऐकून रेश्मा म्हणते की काय आहे तुमचा प्लान? तर मधू आता तिचा प्लान काकू, ऋतुजा आणि रेश्माला सांगते. आणि आता मधू तिचा सगळा प्लान काकू ऋतुजाला सांगताच म्हणते की कळलं का? तेव्हा आता मान हलवत ऋतुजा खुश झालेली असते, तर काकूने सुद्धा होकार दिलेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी राघव हा बाथरूममधून टॉवेल लावून बाहेर येतो आणि कपाट उघडून त्याचे कपडे शोधू लागतो. पण आता राघवला काही कपडे भेटत नसतात. तेव्हा आता इकडे तिकडे बघत राघव काकूला हाका मारू लागतो. तेवढ्यात पिंकी तिथे येते, तर पिंकीला बघून राघव म्हणतो की तुम्ही इथे माझ्या रूममध्ये काय करता? पिंकी म्हणते की अहो, तुम्ही केवढ्याने हाका मारत होत्या म्हणून मला यावं लागलं. मला वाटलं तुम्ही कुठं पडलात की काय आणि तुम्हाला कुठं लागलं की नाही म्हणून मी बघायला आले. पिंकी म्हणते की त्याचं कसं आहे ना, आता आपलं नातं जमणार आहे आणि नातं होणार आहे ना. राघव म्हणतो की तुम्ही काय करणार आहात? तर पिंकी म्हणते की अहो, तुम्ही सांगून तर बघा, या पिंकीकडे सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं बघा. राघव म्हणतो की याचं सोल्युशन तुमच्याकडे नाही आहेत, कपाटात माझे कपडे नाही आहेत म्हणून मी काकूला आवाज देतोय. पिंकी म्हणते की असं कसं होईल, कपाटातून तुमचे कपडे कुठे गेले असणार? तर आता पिंकी कपाट उघडून म्हणते की हे काय, हे आहेत की तुमचे कपडे? तेव्हा आता राघव ते कपडे बघून म्हणतो की हे कपडे माझे नाही आहेत आणि मी हे कपडे नाही घालत. पिंकी म्हणते की असे कपडे घालत नाही म्हणजे काय? असे म्हणत पिंकी आता कपाटातून एक शर्ट बाहेर काढते आणि ती तो शर्ट राघवच्या अंगात घालते आणि म्हणते की आता बघा तुम्ही कसे हिरोसारखे दिसतात. पिंकी म्हणते की कायम तुम्ही ते प्लेन प्लेन शर्ट घालत असतात, हे शर्ट बघा तुम्हाला किती चांगले दिसतात आणि असे शर्ट घालत जा. पिंकी म्हणते की आता तर तुम्ही आमदार पिंकी धोंडे नाही, फक्त आमदार पिंकीचे हजबंड होणार आहात, म्हणून तुम्ही कसं रुबाबात राहायला हवं. की तुम्ही माझं ऐकता का? हो, मी हे कपडे घालायला कम्फर्टेबल नाही आहे, मी असले कपडे कधीच नाही घालत. असे म्हणत राघव आता त्याचा शर्ट काढू लागतो. तर पिंकी म्हणते की अहो, काय करताय, थांबा. पिंकी म्हणते की अहो राहू द्या हो, टेक्नॉलॉजी खूप पुढे पुढे जात असते, आपण त्या पद्धतीने जायला हवं. आणि पहिल्यांदा आपण कसे फोन लावत होतो, बटणं दाबायचो, नंतर आपण फोनचा रिसिव्हर आपल्या कानाला लावायचो आणि आता आपण काय करतो, डायरेक्ट फोन कानाला लावतो. तेव्हा काळानुसार माणसाने बदलायला हवं.
हसतच पिंकी म्हणते की हे शर्ट घालून तुमचं दिल एकदम गार्डन गार्डन होईल. हसतच पिंकी म्हणते की त्याचं कसं आहे ना, याच्या अगोदर तुमच्या जीवनामध्ये रंग भरायला ही पिंकी नव्हती ना, आता तुम्ही माझे हजबंड होणार आहात तेव्हा तुमच्या आता आयुष्यात मी कसे रंग भरते ते बघा. असे म्हणत आता पिंकी लाजून चूर होते आणि गालातली गालात हसत पिंकी आता खूप खुश झालेली असते. तेवढ्यात पुढे येत राघव म्हणतो की मी फक्त तुमच्याकडे एकच रिक्वेस्ट करतो, मी तुमचा नवरा होणार आहे असं तुम्ही प्लीज मला म्हणू नका. पिंकी म्हणते की तुम्हाला ती सरकारी अट माहिती आहे ना का, त्याची आठवण करून देऊ? तेव्हा राघव म्हणतो की त्याची काहीच गरज नाही आहे, त्याच्या आतच मी कृष्णाला आणि तुमच्या युवराजला इथे घेऊन येईल. तर आता हसतच पिंकी म्हणते की एवढा कॉन्फिडन्स एक नंबर. ते बघून आता राघव म्हणतो की तो युवराज तुम्हाला हे एवढं सगळं तुमचं कसं सहन करत होता, तुमच्या या नाटकी स्वभावाला कंटाळून तो तुम्हाला सोडून गेला असेल. ते ऐकताच आता पिंकी ही भावनिक होते आणि खुर्चीवर बसत पिंकी आता रडू लागते. तेव्हा आता पुन्हा राघव म्हणतो की I am sorry, मला तुम्हाला हर्ट करायचं नव्हतं. तर आता रडतच पिंकी म्हणते की जेवढं तुमचं तुमच्या सिंधूवरती प्रेम आहे तेवढंच माझ्या धन्याचं माझ्यावर प्रेम आहे, आणि तसं जर असतं तर 8 गावात आज मी माझ्या धनीसोबत सुखाने संसार करत असते. तेव्हा आता राघव म्हणतो की ऐका ऐका, तुम्ही शांत व्हा आणि मी नेहमीच माझं प्रॉमिस पूर्ण करतो, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. राघव म्हणतो की लवकरच तुमच्या युवराजला मी तुमच्याकडे घेऊन येईल, तुम्ही काही काळजी करू नका. तर उठून उभा राहत हात वर करत पिंकी म्हणते की कुणीच कोणाला घेऊन येण्याची आता गरज नाही आणि मला कुणाचं तोंड सुद्धा बघायचं नाही, असे पिंकी आता राघवला बोलते आणि रागाने तिथून निघून जाते. तेवढ्यात आता राघव विचार करू लागतो. तर राघवला रिषभचा कॉल येतो. तेव्हा राघव म्हणतो की बोल रिषभ, आणि तू परत घरी आलास का, बरं ये, असे म्हणत आता राघव फोन ठेवतो. इकडे आता रिषभ पोलीस स्टेशनमध्ये येऊन राघवची भेट घेतो आणि म्हणतो की दादा, तू सांगितल्याप्रमाणे मी गडचिरोलीला सुद्धा जाऊन आलो आणि तिथे लोकांकडे आजूबाजूला सगळी चौकशी सुद्धा केली. तेव्हा राघव म्हणतो की काही समजलं का? तर रिषभ म्हणतो की नाही दादा, काहीच नाही समजलं त्या कृष्णाबद्दल आणि मावशीबद्दल. रिषभ म्हणतो की पण दादा, त्या लोकांची एक गोष्ट मला खटकली. तर राघव म्हणतो कोणती? तेव्हा आता रिषभ म्हणतो की दादा, ती लोकं माझ्यापासून काही लपवतात हे मला दिसत होतं. राघव म्हणतो की तुला असं का वाटलं? तर रिषभ म्हणतो की दादा ऐक ना, गोदा मावशीने तुला कृष्णाच्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल सांगितलं होतं. तेव्हा आता राघवच्या डोळ्यासमोर गोदा मावशीने सांगितल्याचे आठवते. गोदा मावशीने सांगितलेले असते की माझी अक्का, दाजी आणि कृष्णा देवदर्शनासाठी गाडीमध्ये चालले होते. गोदा मावशी म्हणते की आणि त्यावेळी देवाचा चमत्कार म्हणायचा की कृष्णाचं नशीब आणि देवाच्या कृपेने कृष्णा त्या अपघातात वाचली, हे सर्व आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता रिषभ म्हणतो की दादा, त्यावेळेस माझ्यासमोर एकच पॉईंट होता, कृष्णाचे आईवडील आणि तिच्या तो हा अपघात. आणि त्या ॲक्सिडेंटबद्दल विचारताना कृष्णाची काही माहिती मिळते का याचा सुद्धा मी विचार करत होतो दादा. राघव म्हणतो की मग तुला थोडी तरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल ना? तर रिषभ म्हणतो की तेच ना दादा, कुणाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि सगळ्यांचं उत्तर सेमच होतं आणि हीच गोष्ट मला जास्त खटकल्याचे रिषभ राघवला बोलतो. रिषभ म्हणतो की बघ ना दादा, माझ्याकडे जर एखादी इन्फॉर्मेशन आहे आणि जर मला ती तुला सांगायची नाही तर मी तुला काय उत्तर देईल? राघव विचार करून म्हणतो की मला आठवत नाही हे तू मला सांगशील. तेव्हा आता विचार करत राघव म्हणतो की राईट रिषभ, तू अगदी बरोबर बोलतोयस. राघव म्हणतो की you are absolutely right आणि समथिंग is special असे म्हणत राघव आता ताबडतोब फोन उचलतो आणि फोन लावतो. फोनवर राघव म्हणतो की पाटील, पुढच्या अर्ध्या तासाच्या आत माझ्या टेबलवर मला काही स्पेशल फाईल हव्यात. आणि आता राघव विचारात पडलेला असतो. इकडे आता गोदा मावशी ही पिंकीला कॉल करते आणि पिंकीला म्हणते की हे बघा, मी राघव रत्नपारख्यांना अर्धी स्टोरी सांगितली होती त्या ॲक्सिडेंटची. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी कृष्णासुद्धा गेली होती हे मी त्यांना सांगितलं नव्हतं. तेव्हा आता पिंकी म्हणते की हे बघ सिंधू, हीच कृष्णा आहे हे राघवला कळता कामा नये. तेव्हा आता पिंकी आणि गोदा मावशी यांना मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की नाही तर सिंधूच्या मेहनतीवरती पाणी फिरेल. इकडे आता मधू काकू ऋतुजाने मोठा डाव केलेला असतो आणि पिंकीच्या बेडरूममध्ये येऊन आता मधूने तिच्या प्लानची सर्व तयारी केलेली असते. मधू म्हणते की आता पिंकी यामध्ये नक्कीच फसेल. त्यानंतर आता मधू ही बाहेर येते आणि पिंकी समोर येत म्हणते की मला तुम्हाला एक विचारायचं आहे. आणि आता लगेचच मधू पिंकीला मिठी मारत म्हणते की मला खरंच तुम्हाला काही विचारायचं आहे आणि तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात आता मिठी मारताच पिंकी खूप खुश झालेली असते आणि पिंकी म्हणते की इतना प्यार. तर तेवढ्यात पाठीमागून ऋतुजा आणि रेश्मा टोपलीतील एक नाग घेऊन तिथे येतात आणि तो नागाची टोपली आता ऋतुजा आणि रेश्मा पिंकीच्या कॉटवर ठेवतात. तर आता पिंकीच्या कॉटवर टोपलीत नाग ठेवलेला असतो. तेव्हा आता नागाच्या तावडीतून पिंकी कशी वाचणार? आणि आता कृष्णाचा भयानक भूतकाळ समोर येत राघवला आता एकच क्ल्यू मिळून गडचिरोलीत राघव आता कृष्णाला शोधून कृष्णा ही सिंधू असल्याचे कसे समोर आणणार, तर आता सिंधू सावीची कशी सुटका करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.